तर मला आला अजय भाऊचा फोन आणि म्हणून चल आपल्याला जायचं आज साईटवरती. आणि साईट बी आज काही लांब नव्हती बरं का, साईट होती आज आपल्याच गावातली आणि ती होती आपल्या मित्राची. मग काय काढली आपली गाडी, लागलो आपण रोडला आणि आता आपण आलो वरबडी वस्तीवर. आणि आपल्याला जायचं होतं आता गुरमानी वस्तीवर. त्या ठिकाणी होती आपल्याला एक इकोजनची साईट. मग काय आलो आपण शेतामध्ये, घेतली मोटर खांद्यावर आणि निघालो सोलारकडे. तिथे आपले निखिल भाऊ वाटच पाहत होते. त्यानंतर आपण मोटरचे वायर काढले आणि मोटरवरती काढून पाहिली तर मोटर जळालेली निघली. मग काय आपल्याकडे एक शिल्लक मोटर होतीच आणि मित्र असला त्यामुळे आपल्याला बदलून देणं भागायचं आहे. मग काय दिला जॉईंट आणि दिली आपल्या निखिल भाऊला नवीन मोटर. आणि आता पहा कशी फिरते ती मग नवीन मोटर, कारण आपल्याकडं कामच एक नंबरचं होतं आहे. आणि मग काय मोटर सोडण्यासाठी कैले दोन चार माणसं जमा आणि दिली मोटर आपल्या विहिरीमध्ये सोडून. आणि आता पहा पाणी कसं येतं ते. तर ऊन कमी असल्यामुळे पाणी कमीच आले बरं. आम्ही जातो घराकडे, तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करा. तर वाजवले आता.
मारती है, करंट मारती है, देखो ये लड़की करंट मारती है.